हो,
मग पाहतो मी काय करायचं आहे ते.
मी म्हटलेले तेच करायचं. रक्तानं भरलेली शमशार मला दाखवण्यासाठी घेऊन यायचं, समजलं? जाते आहे मी.
सेवक, पहारेकरी,
काय
काही देखील नाही.
अहो, जवळजवळ मी पंचवीस तीस वर्ष दरबारमध्ये असा तुमचा चेहरा कधीच नाराज बघितला नाही आणि एवढं नाराज झालं म्हणजे नेमकं झालंय काय? अरे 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 अरे, काय गोळीन फरक पडणार नाही?
काय सांगायचं,
अहो गोळी आणून दिली त्याने काय कमर कमरतच झाले का?
गोळी रात्री थोडा फरक पडला पण पावसाने झक मारली. झालं झालं.
अरे ते काय असं करायला लागले, ते म्हणजे कमरत दुखायला लागले वाटतं.
काय बोललोय मी, काय बोललोय काय?
असं काय केलं तुम्ही?
अरे माझी मलाच कळण झाले मी काय करावं ते, तुम्ही काय म्हणता गोळ्या आणायचं काय?
मी म्हणतो मी म्हणतो कमरत असा आकडा झालाय काय, मग गोळी आणून दिली तर फरक पडेल का?
आज कमरेला आकडा सगळा आकडा लागतो.
तुमच्याशी वेळ घालवाय मला वेळ नाही. माझी मुलं आहेत ना, त्यांना ताबडतोब तिथं बोलवून घ्या.
हा, महाराजांना काहीतरी स्वप्न पडलेलं आहे, त्या पोरांना काहीतरी झाले स्वप्न, म्हणून चेहरा एवढा घाण केलाय.
तुला काय करायचं? जो म्हणला लोंबते काय विचार बसायचं, डोका सोड म्हणलं बाकीचे विचार बसायचं नाही.
जाऊ दे, काय येणार.
जा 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 मुलाच बोला.
ओ महाराज, युवराज महाराज, या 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 जरा दोघं पण या, दोघं पण या. काय रे? अहो, काय अं, ते काय असं करायला लागलेत, काय बरं नाही वाटतं त्यांना.
असं करायला लागले
महाराजांना काय तर झालं नाही म्हणजे काय झालं, काय किड्याने शिव काय शिव पण झालंय काय? अहो होय तर असं ते काय करायला जावं लागले तर मलाच काय कळणार. तुम्ही जरा जरा चला.
बाबा, काय झाले काय तुम्हाला?
बाळानो, काय सांगायचं तुम्हाला,
म्हणजे
सांगून काही देखील उपयोग नाही, परंतु सांगतो, तुमच्या मामाचा मला लखोट आलाय आणि तो लखोट असा आलाय, तुमची पहिली आई आहे ना, पहिली आई होती ना, तिचा सक्का भाऊ, त्यानं लखोट्यात स्पष्ट लिहिलंय, माझा भाचा आणि माझी भाची मला फार त्यांची आठवण होते, त्यांना घेऊन माझ्याकडे या. अट्ट एक घातली, रथातून जायचं नाही, घोड्यावरून जायचं नाही, आपल्याला कुठलं वाहन घेऊन जायचं नाही, तर चालत प्रवास जंगलातून करायचा आहे आणि तुमच्या मामाला भेटवायचं आहे मला.
बाबा, का काळजी केली तुम्ही?
बाबासाहेब, म्हणजे आम्हाला काही दिवसासाठी मामाकडे जावं लागतंय म्हणून तुम्ही दुःखी आहात. जर तुम्हाला दुःख जर आम्ही जाण्यानं जर वाटत असेल तर मामांना लखोटा पुन्हा पाठवा की मी मुलांना पाठवू शकत नाही म्हणून.
हा
पण बाबासाहेब, तुम्ही दुःखी झालात तर आमच्याही मनाला वाईट वाटतं.
होय बाबा,
नाही युवराज, आपण रघुवंश आहोत. मी वचन दिलं, माझ्या मुलांना तुमच्या मी हवाली करतोय. माझं वचन मला मोडता येत नाहीये आणि तुमचा विरह मला सहन होत नाही, यासाठी मी दुःखी झालो नाही, यासाठी दुःखी झालो.
बाबासाहेब, जर तुम्हाला दिलेल्या वचनाला जागायचं असेल तर मीही तुम्हाला वचन देतोय, तुमच्या वचनालाही धक्का लागणार नाही आणि तुम्ही दिलेला शब्दही पूर्ण होईल.
हो
दोन दिवस आम्ही मामाकडे जातोय, तिसऱ्या दिवशी आपल्या पवित्र पावलाची सेवा करण्यासाठी आम्ही परत येतोय.
होय होय.
पण मामा, तुम्ही मनाला दुःख वाटून घेऊ नका, हा आमचा तुम्हाला शब्द आहे.
बाळांनो, तुम्हाला तिथून माघारी येता येणार नाही का?
का
जाणं आपल्या हातात असतं, येणं आपल्या हातात नसतं रे बाळा, येणं आपल्या हातात नसतं.
बाबा असं बोलू नका. नाही नाही बाबा, तुम्हाला सोडून आम्ही नाही हो जाणार बाबा, असं बोलू नका, आम्हाला वाईट वाटतं बाबा.
बाबासाहेब, तुमच्याशिवाय आम्हाला कुणाचा आधार नाहीये,
नाही हो बाबा, असं बोलू नका.
कारण आई होती ती आम्हाला सोडून गेली. आता ज्या आईने आमच्यावरती जीवापाड प्रेम केलं म्हणून आतापर्यंत आम्ही या ठिकाणी तरलोय. पण बाप कसाही असला तरी माणसाला बाप हवाय.
हो
बाप म्हणजे घराचा आधार आहे. तेव्हा बाबासाहेब, तुम्ही खचून जाऊ नका. मी तुम्हाला शब्द देतोय, मी परत येईन.
बाबा,
जर तुमची जर आमच्यावर असणारी ही माया जर अशीच असेल तर त्या परमेश्वराच्या दारातून सुद्धा मी परत येऊ.
हो बाबा, पण तुम्हाला सोडून आम्ही नाही हो जाणार.
बाळा, आता आपल्याला निघायची तयारी करायची आहे. तुमचा मामाकडे तुम्हाला पोहोचवलं पाहिजे मला. चला आपण.
चला बाबा.
ताई, आपल्या जाण्यानं बाबासाहेबांच्या अंतःकरणाला किती मोठं दुःख झालं.
दादा, होय दादा,
आज कळतंय आई वडिलांची माया काय असते. या भूतलावरती माणसाकडे एक वेळ पैसा नसला तरी चालेल, पण ज्याच्या डोक्यावरती आई वडिलांचा आशीर्वाद आहे, त्याच्या आयुष्यात त्याला कसलीच संपत्ती कधी कमी पडत नाही.
होय तर.
पण आई वडील ज्याला नाही त्याला विचारायला पाहिजे आई वडिलांची किंमत काय असते.
पण बाबा असं का बोलतात सांग ना, की तुम्ही माघारी येणार नाही आणि बाबा नाराज आहेत. माझ्या जीवाला लई वाईट वाटायला लागले.
ताई, बाबांच्या मनाला वाटत असेल आपण तिथं गेल्यानंतर त्या ठिकाणी रमू. त्या मामाने जर आपल्याला नाही सोडलं तर आपला जीव तिथं लागल्यानंतर त्या मामाच्याच घरी आपण कायमच्या राहू.
नाही नाही.
म्हणून बाबांच्या मनाला दुःख झालं असेल. पण नाही ताई, आपण मामांच्याकडे फक्त दोन दिवसाचे पाहुणे म्हणून जायचं आणि लगेच परत यायचं.
हो हो.
कारण आपल्या आई वडिलांनाही आपल्याशिवाय कुणाचा आधार नाही आणि आपल्यालाही त्यांच्याशिवाय कुणाचा आधार नाही.
होय बाबा, आपण बाबाला सोडून नाही राहायचं.
बाळ, आज आपण जंगलातून मार्गस्थ होणार आहे. हे कडाक्याचं ऊन, घनदाट अरण्य आणि याच्यातून आपल्याला तुमच्या मामाकडे जायचं आहे. चला तर बाळांनो, जंगलाचा रस्ता लागला. आता इथून तुमच्या मामाचं घर फार लांब आहे. उन्हातान्हातून आपल्याला जायचं आहे. माझ्या बाळांना मी कधी माझ्या बाळाला कधी मी राजवाड्याच्या बाहेर काही काढलं नाही आणि आज तुम्हाला मी घेऊन चाललोय, तुम्हाला घेऊन चाललोय.
बाबासाहेब, मनाला दुःख वाटून घेऊ नका.
नका ना रडू.
तुमचं सुख तेच आमचं सुख, तुमचं दुःख तेच आमचं दुःख. फक्त माझी तुम्हाला एकच आता हात जोडून विनंती आहे, कारण राय दरबार सोडून आम्ही कधी या जंगलापर्यंत आलो नाही. आमचा प्रवास आयुष्यापर्यंत आतापर्यंत झालेला फक्त राय दरबार ते शाळा आणि शाळा ते राय दरबार. या काट्या कुट्याच्या उन्हातून चालत असताना माझ्या ताईलाही तहान लागली.
तिच्याही पायाला फोड आलेत. माझी तुम्हाला विनंती, आपण दोन मिनिटं या झाडाखाली थोडी विश्रांती घेऊया आणि राहिलेला प्रवास आपण नंतर आपण पुढचा करू.
माझा तानाने जीव कसा व्याकुळ झालाय बाबा. थोडी विश्रांती घेऊ आणि नंतर पुढे जाऊ बाबा.
या झाडाखाली विश्रांती घ्यायची आहे का?
हो.
वा देवा, या झाडाखाली काहीतरी घडणार आहे असं मला वाटतं.
बाबा, म्हणजे काय बोलता तुम्ही?
नाही नाही, माझ्या बाळाला या झाडाखाली झोप लागेल का असं म्हणतोय मी.
हो हो
या विश्रांती घेऊया.
बाबा, आम्ही तुमच्या मांडीवर झोपतो बाबा.
ठीक आहे बाळानो.
हो.
बाबा, आज माझी तुम्हाला विनंती आहे, आईच्या मुखातून कधी अंगाई आम्ही ऐकली नाही. आज तुमच्या मांडीवरती झोपत असताना फक्त मला तुमच्या मुखातून अंगाई ऐकायची.
होय बाबा,
बाळ, अंगाई कसली ऐकतोयस? तो करता करविता भगवंत, त्यानंच वेळ माझ्यावर आणली. माझ्या पोटच्या मुलाला चालत मी इथपर्यंत आणलं. त्या भगवंताचं मी नाव घेत घेत तुम्हाला झोप लागेल.
होय बाबा,
बसा या झाडाखाली, विश्रांती घ्या आणि विश्रांती झाल्यावर पण मार्गस्थ होऊया.
काय हरकत नाही.
माझ्या मुलांनी सख्या आईची अंगाई नाही ऐकली, नाही ऐकली. सावत्र आईनं अंगाई म्हटली, कोणत्या मायेनं म्हटली हे मात्र मला काही कळलं नाही परमेश्वरा. परंतु अंतकरणातून तुझं नाव मी घेतोय, ऐक भगवंता. वेदा नाही नाही कळला, वेदा नाही नाही कळला, अंत पारयाचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा कानडा राजा पंढरीचा. वेदा नाही नाही कळना, वेदा नाही नाही कळना, अंत पारयाचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. निराकार तू निर्गुण ईश्वर, असा प्रगटला कसा विटेवर. निराकार तू निर्गुण ईश्वर, असा प्रगटला कसा विटेवर. उभय ठेविले हात कटीवर, उभय ठेविले हात कटीवर, पुतळा चैतन्याचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. हा नाम्याची खीर चाकतो, चोखोबाचे गुरे राखतो. हा नाम्याची खीर चाकतो, चोखोबाचे गुरे राखतो. चा हा परमात्मा पुरंदराचा, हा परमात्मा वाली तानाजीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. वेदा नाही नाही कळला वेला, नाही नाही कळला अंत पारयाचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. आ. बाळानो, हे मुलांनो, झोप लागली का रे? झोप लागली माझ्या मुलांना. कायमची झोप माझ्या देवाला दिली. माझ्या कसला प्रसंग घडला. रक्तानं भरलेली समशेर आईनं मागवली. बाळानो, इथंच तुमच्या जीवनाचा शेवट होणार हे माहित नाही तुम्हाला. माझं काम आटोपून मला माघारी गेलं पाहिजे. झोपा बाळानो, झोपा. वचन दिलं मी, रक्तानं भरलेली समशेर दाखवण्यासाठी. माझ्या पोटच्या मुलांचा मी खून माझ्या वचनासाठी करणार, त्यांचा शिरच्छेद करणार. पांडुरंगा, का रे, काय एवढा निष्ठुर झालास तू माझ्यावरती? इतकी अग्नि परीक्षा माझी पाहतोयस. नाही, मी नाही मारणार यांना, मी मारणार नाही यांना. झोपेतच टाकून इथून निघून जातो. मग माझ्या डोळ्याच्या मागे मागारी, माझ्या डोळ्याच्या पाठीमागे त्यांना वाघानं खाऊ दे, सिंहानं खाऊ दे, पण मी नाही मारणार. इथून ताबडतोब निघून जातो. जा बाळानो, जा. तुम्हाला जिकडं दिसल वाट तिकडं निघून जावा, पण मी तुमच्या बरोबर येत नाही, मारतही नाही.
बाबा कुठे गेले?
ताई, अगं आपण तर बाबांच्या मांडीवरती झोपी गेलो होतो, मग बाबा गेले कुठं?
दादा, हो
बाबा
बाबा, बाबा, बाबा!
ताई, या जंगलातल्या एखाद्या हिंस्र प्राण्याची आपल्याला बचावण्यासाठी, आपल्याला वाचवण्यासाठी एखाद्या हिंस्र प्राण्याची शिकार तर झाले नसतील बाबा.
नाही नाही दादा, असं बोलू नको. नाही, माझ्या बाबाला काही होणार नाही, काही होणार नाही. हाय, बाबा कुठे गेला बाबा तुम्ही? बाबा या ना बाबा.
बाबा, बाबा, या तुमच्या मुलांना तुमच्याशिवाय कुणाचा आधार नाही हो. नका वास अंत पाहू.
नका बाबा, असं करू नका बाबा. हो, तुमच्याशिवाय आम्हाला कोणी नाही. आता या जंगलात आम्ही काय करायचं? या बाबा, अहो बाबा,
बाबा, या ना हो. हो, या जंगलापर्यंत कधी आम्ही आलो नाही. या जंगलातून बाहेर पडण्याचा मार्गही आम्हाला माहित नाही.
बाबा.
आता कुठं शोधू आम्ही तुम्हाला? पण ताई, आलेल्या प्रत्येक प्रसंगाला तोंड देणं आपलं काम आहे. ताई, आपल्या बाबांचा शोध आपल्यालाच घ्यायला हवा. ही समोरची पाय वाट दिसते.